या ठिकाणी वीज उत्पादन केलेलं आहे. वतीनं संपूर्ण या मतदारचा जल्लोष आपण जर बघितला तर अतिशय जोरदार स्वरूपात या ठिकाणी साहेबांनी सुरुवातीपासूनच, आचारसंहिता लागल्यापासूनच या ठिकाणी महेश शिंदे साहेबांनी ही व्यूहरचना रचली होती आणि आज खऱ्या अर्थाने या मतांच्या रूपात पण या वेळेला सत्याहत्तर टक्के जवळपास मतदान झालं होतं विधानसभेला आणि साहेबांना मंत्रिपद या ठिकाणी मिळणार आणि आम्हाला तर खात्री आहे की येणाऱ्या.
असे अपघात अनेक वेळा त्यांच्या आयुष्यात घडू दे आणि ही तर आत्ता सुरुवात आहे. आपण जर जनतेला फसवत राहिला तर जनता काय तुम्हाला दाखवते हे दिवस बाकी आहे.
काय सांगाल, अं, राष्ट्रवादीचा जो बालेकिल्ला आहे त्या बालेकिल्ल्यामध्ये महायुतीनं आठ झिरो या ठिकाणी विजय संपन्न केला आहे, काय सांगाल?
त्या दिवशी या जिल्ह्याचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसलेंना या जिल्ह्यानं भरभरून प्रेम दिलं. त्या दिवशीच विधानसभेचा निकाल लागला होता. या जिल्ह्यामध्ये इथनं पुढं फक्त महायुतीच राज, बाकी कुणाचीही दुकानदारी चालणार नाही.
विजयाचे श्रेय कुणाला द्याल?
सर्व स्त्री सेवा हे राज्य सरकारला जातं, आमच्या नेत्यांना जातं. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवारांच्या सरकारनं मागच्या अडीच वर्षात हे प्रचंड काम सामान्य जनतेसाठी केलं, ते आपण पाहिले.
साहेब, लाडक्या बहिणीने भरभरून मतं दिली तुम्हाला, काय सांगाल?
एक निष्ठेवर निवडणूक
त्या बहिणींचे जाहीर आभार. अजून भरपूर काय त्यांच्यासाठी करायचे, ही तर सुरुवात आहे.
एक निष्ठतेवर निवडणूक चाललेली आहे, तर एक निष्ठता कुठे दिसते का?
एकनिष्ठता ही जनतेशी पाहिजे, गोरगरीब सामान्यांशी पाहिजे. एकनिष्ठता स्वतःच्या परिवाराशी असल्यानंतर काय परिस्थिती होती ते आजच्या निकालांना आपण पाहता.